एक सुंदर आर्टिकल फक्त तुमच्यासाठी मैत्रिणी आणि फक्त तुमच्या डिमांडवरून. ही तीच साडी आहे जी मागेही आपण बऱ्याच वेळा आणली होती, बांधणी पटोला प्रिंट साडी. सुंदर अशी साडी राहणार आहे. साडीचं फॅब्रिक सीमर जॉर्जेट राहणार आहे. खूप छान असं फ्लॅट बसणारं फॅब्रिक आहे. साडीला कॉन्ट्रास्ट बॉर्डर आलेली आहे, प्रिंटेड पदर आहे, सुंदर अशी नाजूक लेस बॉर्डर राहणार आहे. फॉल प्रिंटचं काम आहे आणि ऑल ओव्हर साडीमध्ये बांधणी प्रिंट येणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजही साडीसोबत खूप छान छान आलेलं आहे. आणि या साडीमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे तेही एकच नंबर. पहा, पेस्टल कलर चार्ट आहे मित्रांनो. खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन पण दिलेलं आहे या साडीमध्ये. आहा, साडी घातल्यावरती एकच नंबर दिसणार. काही मैत्रिणींना हलक्या फुलक्या साड्या हव्या असतात, प्रोफेशनली वेअर करायला, प्रवासाला जाताना घालायला, तर अशा साड्या नक्की त्यांच्यासाठी एकदम बेस्ट राहतात. कलर कॉम्बिनेशन इतकं खास दिलेलं आहे की त्यामुळे साडीचा लुक आणखीनच वाढतोय. आणि विशेष म्हणजे पहा, साडीमध्ये हे बांधणी प्रिंट, चेक्स बांधणी आणि कोयरी बुट्टा प्रिंट राहणार आहे, जे की फॉल प्रिंट मध्ये आलेलं आहे, पण अजिबात इझी जाणार आहे. आणि ह्यावेळी ब्रँड वेगळा आणलेला आहे मित्रांनो. मागच्या वेळी आपण या साड्या वेगळ्या ब्रँडच्या विकल्या, आताची जी साडी आलेली आहे ती जरा आणखीन वेगळ्या हटके अशा ब्रँडची आणि चांगल्या क्वालिटीची आहे. पहा, नेक्स्ट फेवरेट असा कलर, हा ऍक्च्युली ग्रे कलर आहे आणि त्याला कॉम्बिनेशन ब्लॅक आलेलं आहे. वाव, अजून एक सुंदर असा डस्टी, जसं बिस्किट कलर येतो ना तो हा कलर आहे आणि त्याला वाईन कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पेस्टल ब्ल्यू कलर आहे नेक्स्ट कलर, त्याला नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि हा एक सगळ्यांचा फेवरेट गोल्डन कलर, म्हणजे डस्टी गोल्ड कलर आहे, ज्याला मरून रेड कॉम्बिनेशन दिलं. एक पीस ओपन करून दाखवते मी तर साडी अप्रतिम आहे. कलर पण खूप सुंदर सुंदर आलेले आहे आणि अगदी इकॉनॉमिक रेंजला, सगळ्यांच्या खिशाला परवडणारी, दिसायला एक नंबर अशी दिसणारी, बेस्ट, स्वस्त आणि मस्त साडी. चला, मी तर साडी वेअर केलेली आहे, मला खूप आवडली साडी मैत्रिणी, पण तुम्हीही नक्की एकदा ही साडी ट्राय करा. बजेट फ्रेंडली रेंजची. पहा, हा असा पल्लू पोर्शन जाणार आहे, सरोस्कीचं काम आहे बॉर्डरच्या लेसला, ऑल ओव्हर प्रिंट राहणार आहे. अप्रतिम अशी साडी सर्वांनाच खुलून दिसणार आहे. आणि साडीसोबत हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनचं ब्लाऊज पीसही दिलेलं आहे. पहा, खूप खूप सुंदर आहे. बऱ्याच वेळा आपण याच्यातल्या वेगवेगळ्या रेंज साडीमध्ये आणलेल्या आहेत आणि या वेळाही यावेळीही ही छान छान साडी फक्त तुमच्यासाठी. आवडली असेल तर नक्की डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती बुकिंग.